मंत्र्यांचा डाव. अरे बगल मंदी सुरी दुधारी, बगल मंदी सुरी दुधारी, मुखी देवाचं नाव रे. दाम करी काम वेड्या, दाम करी काम, दाम करी काम वेड्या, दाम करी काम. मी पण फिरते कडे सारखा रिम झिम पाऊस पडे सारखा. रिम झिम पाऊस पडे सारखा, मंत्र्यांनाही जोर चढे, खड्डेत खड्डे चहूकडे ग बाई, गेलेत मंत्री कुणीकडे. रिम झिम पाऊस पडे सारखा. या गावचा मंत्री नाही आला, रस्ता नाही मला, नाच ग घुमा, नाच ग घुमा. या गावचा मंत्री नाही आला, रस्ता नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा.
सर्व सातारकरांना सविनय नमस्कार, जय शिवराय. आज सातारा शहरामध्ये तहसीलदार कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती जो भला मोठा खड्डा पडलेला आहे, या खड्ड्याच्या निषेधार्थ डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लक्षवेधी आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर हे आंदोलन करण्यामागचं कारण असं आहे की सातारा शहरामध्ये भले मोठे खड्डे पडलेले आहेत, गेले अनेक वर्ष झालं, वारंवार सगळ्यांच्या माध्यमातून निवेदन देऊन देखील, विविध प्रकारची लक्षवेधी आंदोलन करून देखील पी डब्ल्यू डी प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, या रस्त्यांची डागडुजी करत नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी या रस्त्यांमध्ये लक्षवेधी तळ्यात मळ्यात आंदोलन करून वासुदेवांना या ठिकाणी घेऊन येऊन आम्ही एक आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन यासाठी केलं की वासुदेव ही महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आहे आणि ही ही वासुदेव ही संकल्पना आता लोप पावत चाललेली आहे. पण वासुदेवांनी समाजामध्ये जागृतीचं काम केलंय. आज आलेले वासुदेव हे खड्ड्यांच्या मार्फत सातारकरांमध्ये जागृतीचं काम करत आहेत आणि खऱ्या अर्थानं आज वासुदेवांनी जी अमृतवाणी केलेली आहे की खड्डे कसे पडले आणि या खड्ड्यांमध्ये कसा मलिदा खाल्ला जातो, याच्याबद्दल जिल्हा प्रशासनाला लवकरात लवकर जाग यावी अशी आमची विनंती आहे. आजच्या या आंदोलनाची संकल्पना खरं तर संदीप जाधव आमचे मित्र आहेत, गुणरत्न मावळा यांच्या संकल्पनेतून हे आंदोलन झालं. सातारा हे शहर जसं कंदी पेढ्यांसाठी प्रसिद्ध आहे, तसंच हे शहर आता खड्ड्यांसाठी प्रसिद्ध होत आहे का, असा केविलवाना प्रश्न प्रत्येक सातारकरांच्या मनात पडलेला आहे.